आज आपण संक्रांतीसाठी झटपट तयार होणाऱ्या करंज्या करणार आहोत. ही करंजी अशा पद्धतीने क्रिस्पी, खुसखुशीत आणि तोंडात टाकली की विरघळणारी अशा पद्धतीची बनते. या करंजीसाठी जे आपण स्टफिंग बनवणार आहोत ते तिळगुळाचं बनवणार आहोत. त्यामुळे यावर्षीच्या संक्रांतीसाठी अशा पद्धतीच्या क्रिस्पी खुसखुशीत करंज्या नक्की करून बघा. या आठ पंधरा दिवस आरामात टिकतात. करंजीच्या स्टफिंगसाठी आपण खोबरं आणि तीळ आणि गूळ समप्रमाणात घेतले आहेत आणि आपल्या स्टफिंगमध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. ड्रायफ्रूट्स टाकल्यामुळे करंजी खाताना आपल्याला जो क्रंचीनेस खूप छान वाटतो खाताना, त्यासाठी आपण ड्रायफ्रूट्स घालायचे. अशा पद्धतीचं आपलं स्टफिंगसाठीचं सर्व तयारी झालेली आहे. कढईमध्ये खोबरं घातलेलं आहे. कढई गॅसवर आपण जेव्हा ठेवतो तेव्हा प्रथम कढई गरम करून घ्यायची आणि नंतर गॅस कमी करून खोबरं भाजायचं, म्हणजे खोबरं करपत नाही. आणि खोबरं थंड करून घ्यायचं आणि आपली जी कढई आहे ती क कपड्याने स्वच्छ करून घ्यायची, म्हणजे खोबऱ्याचा जो किस शिल्लक राहिला कढईमध्ये तर तो जो कार्बन तयार होतो त्यामुळे स्टफिंग चांगलं लागत नाही. आपले आता तीळ पण व्यवस्थित भाजलेले आहेत. तीळ तडतडायला लागले की आपले तीळ व्यव भाजले झाले भाजलेत असं समजायचं. आणि आता खोबरं आणि तीळ थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला काढणार आहोत. आपल्याला एकदम बारीक पूड करायची नाही आहे, एक थोडासा क स्टफिंगमध्ये क्रंचीनेस ठेवायचा आहे, त्यामुळे आपला जे करंजी खाताना आपल्याला क एकदम पिठाळ लागत नाही. आणि आपण गूळ पण आपण मिक्सरमध्ये घातलेला आहे आणि बंद चालू बंद चालू करून अशा पद्धतीने मिक्सर फिरवायचं आहे, म्हणजे आपल्या जे मिश बाकराची पेस्ट तयार होत नाही. करंजीसाठीचं हे स्टफिंग रेडी आहे. या स्टफिंगपासून तुम्ही पोळ्यासुद्धा बनवू शकता. आपण हे स्टफिंग एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचं. हे दोन तीन महिने आरामामध्ये टिकतं. करंजीचं कवर तयार करण्यासाठी आपण सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. त्यासाठी आपण मैदा तीनशे ग्रॅम घेतला आहे, पंच्याहत्तर ग्रॅम रवा घेतला आहे, तीन स्पून शो साखर घेतली आहे आणि ती गरम तेल घेतले तीन चमचे आणि अर्धा चमचा आपण मीठ घातलं आणि व्यवस्थित सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं. करंजीच्या कवरमध्ये साखर घातल्यामुळे करंजीचं कवर क्रिस्पी, कुरकुरीत आणि करंजीला कलर छान येतो. गरम तेल पिठाला व्यवस्थित लावून घेतल्यानंतर आपली मूठ वळली की असं समजायचं की आपलं जे पिठाला आपण मोहन घातलेलं आहे ते बरोबर घातलेलं आहे. पोळीला आपण जशी कणिक मळतो त्या पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये रवा घातलेला आहे. आपण जेव्हा पीठ भिजत ठेवतो तेव्हा तो रवामुळं पीठ नंतर आपोआपच घट्ट बनतं आणि व्यवस्थित हे तीन ते चार तासासाठी आपण झाकून ठेवणार आहोत आणि तीन चार तासानंतर आपण याच्या करंज्या तयार करणार आहोत.
तर चार तासानंतर आपण पिठाला परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचे तेलाचा हात लावून आणि त्याचे आपल्याला ज्या ज्या आकाराच्या पाहिजेत त्या आकाराच्या करंज्या करण्यासाठी त्याचे गो गोळे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण करंजीला लागणारं सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल घालून काढून घेतलं. ताटामध्ये करंज्या झाकण्यासाठीचा कपडा तयार करून घेतला आहे. पीठ घेतलं आहे. बाकर आपण वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. वाटीमध्ये पाणी आणि त्याला कापसाची कांडी तयार करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीनं आपण आता करंज्या तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक करंजीसाठी पारी लाटून घ्यायची. पारी लाटताना आपण एकदम पातळ पण लाटायची नाही आहे आणि एकदम जाड पण ठेवायची नाही आहे, म्हणजे आपली करंजी फुटत नाही. करंजी जर जास्त पातळ लाटली तर फुटण्याची शक्यता असते आणि जाड लाटली तर करंजी मऊ पडण्याची शक्यता असते. आता आपण व्यवस्थित आपल्याला जसं पाहिजे तसं स्टफिंग भरून घ्यायचं. आपण याच्यामध्ये भरपूर ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, त्यामुळे करंजी खाताना आपल्याला करंजीमधला जो बाकर आहे तो एकदम पिठाळ लागत नाही, तो क क्र क्रंची लागतो आणि मुलांना खायला अशा पद्धतीच्या करंज्या खूप आवडतात. करंजीची पारी जर व्यवस्थित चिकटत असेल तर दूध किंवा पाणी लावायची गरज नाही आहे. जर आपलं पीठ खूपच घट्ट झालं असेल आणि पीठ जर व्यवस्थित चिकटत नसेल तरच पाणी लावा. या करंज्या दहा ते बारा करून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. एकदम जास्ती ला तयार करून ठेवायच्या नाही, त्या वाळल्या तर करंज्या तळताना फुटण्याची शक्यता असते. अशा पद्धतीनं आपण सर्व करंज्या तयार करून घेणार आहोत. ज्यांना साच्याने करंज्या करायला आवडतात त्यांनी ते साच्याने पण अशा पद्धतीने तयार करू शकतात. आपण करंजीसाठी जे साहित्य घेतलेलं आहे, आपण जे पीठ मळून घेतलेलं आहे करंजीसाठी, ते त्या करं त्या माप प्रम प्रमाणामध्ये बरोबर एकवीस करंज्या होतात. जर तुम्हाला गणपतीला चतुर्थीला जर करंज्या बनवायच्या असतील तर एवढ्या प्रमाणामध्ये बरोबर एकवीस करंज्या एवढ्या या आकाराच्या होतात. अशा पद्धतीनं करंज्या तयार झाल्यानंतर सो कपड्यामध्ये झाकून ठेवायच्या, म्हणजे करंज्या वाळत नाही. आणि एवढ्या करंज्या आता आपल्या तयार झालेल्या आहेत आणि आपण आता ह्या सर्व तळून घेणार आहोत. तळताना प्रथम तेल गरम करून घ्यायचं आणि करंजी जेव्हा आपण कढईमध्ये टाकतो तेव्हा कमी गॅसवर करंजी तळायची, म्हणजे आपल्या करंज्या कुरकुरीत होतात. कधी कधी करंज्यासाठी जे आपण जे पीठ तयार करतो ते व्यवस्थित केलेलं असतं, पण तळताना चुका होतात, त्यामुळे करंज्या मऊ पडतात. करंजी तळताना नेहमी कमी गॅसवर तळायची, म्हणजे करंजी कुरकुरीत होते आणि जास्ती टाईम कुरकुरीत राहते.
अशा पद्धतीनं आपण करंज्या एकदम हलक्या क कलरमध्ये पण म कमी गॅसवर तळणार आहोत, त्यामुळे त्या व्यवस्थित पूर्ण क क बिलकुल कच्ची राहत नाही आणि व्यवस्थित तळली जाते आणि भरपूर टाईम कुरकुरीत राहते. आणि जेव्हा आपण ह्या करंज्या तयार झाल्यानंतर भरताना पूर्ण थंड झाल्यानंतरच ब आपण एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचे आहेत आणि पूर्ण गार होऊपर्यंत चाळणीमध्येच ठेवायचे आहेत. म्हणजे खालनं जे चाळणीचे जे छिद्र असतात त्यामुळे त्यातनं हवा बाहेर जाते आणि करंजी आपली मऊ पडत नाही. खालनं क करंजी जर तुम्ही चाळणीतनं डायरेक्ट ताटामध्ये ठेवली तर पण ती मर मऊ पडण्याची शक्यता असते. आपण करंजी तयार करताना बिलकुल पिठी साखरेचा वापर केलेला नाही आहे. त्याच्यामध्ये आपण गूळ, तीळ आणि खोबरं याचा वापर केल्यामुळे आपली करंजी एकदम पौष्टिक तयार झालेली आहे. ह्या करंज्या यावर्षीच्या संक्रांतीला नक्की बनवा. ह्या करंज्या मुलांना क मध्ये चार वाजता खाण्यासाठी किंवा डब्याला देण्यासाठी खाण्यासाठी स्नॅक्स म्हणून सुद्धा खूप छान आयटम आहे हा. मुलं बाहेरचे समोसा कचोरी खातात त्यापेक्षा अशा पद्धतीच्या घरामध्ये जर पौष्टिक आपण पदार्थ बनवले तर मुलांचं बाहेरचं खाणं पण क त्यानिमित्ताने कमी होऊन जातं. यावर्षीच्या संक्रांतीसाठी आपण पांढऱ्या अनपॉलिश्ड तिळाच्या चिक्की तसेच काळ्या तिळाची चिक्की पण आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, त्या पण रेसिपीज नक्की बघा. संक्रांत स्पेशल तिळगुळाची करंजी ड्रायफ्रूट वापरून केलेली. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझा जो व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी त्यांच्या घरी कोणत्या प्रकारच्या प्रकारच्या करंज्या करतात आणि कोणतं कोणतं स्टफिंग वापरत वापरतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.